नमस्कार मित्रांनो, काही वेळा जीवन आपल्याला असे काही शिकवते की ते आपल्या संपूर्ण आयुष्याला एका वेगळ्या दिशेने वळवून टाकते. मला एक अशी गोष्ट सांगायची आहे जी मी स्वतः अनुभवली. आज ती तुमच्याशी शेअर करण्याचा माझा हेतू फक्त एक आहे, आपल्याला एक महत्त्वाचा जीवनाचा धडा शिकवता यावा. चला तर मग माझ्या या छोट्या गोष्टीकडे लक्ष देऊया. आम्ही दोन मित्र होतो, मी आणि शंकर. शंकर जो एक साधा पण खूप चांगला माणूस होता. तो नेहमी हसतमुख होता आणि इतरांच्या मदतीसाठी तत्पर असायचा. मी दुसरीकडे एक थोडा जास्त विचार करणारा माणूस होतो. जीवनात काही गोष्टी कशा असाव्यात, कशा घडाव्यात ह्याचा विचार करत बसणारा. परंतु शंकरच्या विचारांमध्ये एक वेगळी गोडी होती. त्याच्याकडे काही विशेष होतं, पण ते मी कधीच लक्षात घेतलं नव्हतं. एक दिवस आमचं चांगलं ऐकून शंकर म्हणाला, मित्रा, तू एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा जीवन तुला अगदी अंधारात असताना दिसेल तेव्हा तिथूनच काहीतरी चांगलं शिकायला मिळतं. मी त्याच्या या शब्दांना अगदी गडबडीनं ऐकलं आणि ठरवलं की हे सगळं वेगळं आहे. त्या दिवशी तेच घडलं. मी एका मोठ्या निर्णयावर विचार करत होतो. एक मोठा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत होतो, पण मनात खूप शंका होत्या. कसं होईल, यश मिळवू शकतो का, आर्थिक नुकसान होईल ना, हे विचार मला नेहमीच भेडसावत होते. शंकर सोबत तेव्हा बसलो होतो. त्याने मला काही न सांगता फक्त एक साधा प्रश्न विचारला, तुला आयुष्य किती वेळ आहे? मी हसून उत्तर दिलं, आयुष्य खूप लहान आहे, कधीही सांगता येत नाही. त्यावर शंकर हसला आणि म्हणाला, सच आहे, पण तू वेळ जास्त घालवतोस त्या शंकेत. जेव्हा तुझ्या मनातील संकल्प पूर्ण करायला वेळ आहे तेव्हा तू नक्कीच तो धाडस केला पाहिजेस. त्यानंतर शंकरने मला एका गोष्टीबद्दल सांगितलं की आपण जेव्हा स्वतःला समजून घेतो तेव्हा मोठा बदल होतो. जीवन केवळ दुसऱ्यांसाठी नाही, ते स्वतःसाठीही आहे. पुढील काही आठवड्यात मी त्याच्या शब्दांवर मनापासून विचार केला आणि त्याला समजून घेतल्यानंतर मी निर्णय घेतला. आजपासून मी हिंमत घेऊन माझ्या ध्येयाला गाठणार आहे. आणि खरंच शंकरच्या गोड शब्दांनंतर मी व्यवसाय सुरू केला. तर मित्रांनो, मी सांगू इच्छितो की जीवन कितीही कठीण असो, पण जेव्हा आपण आपल्या मनाची शांतता आणि धैर्य ठरवतो तेव्हा सर्व काही साधता येते. आणि हे त्याच वेळेस घडलं जेव्हा मी निर्णय घेतला की माझं जीवन मीच नियंत्रित करणार. शंकरच्या शब्दांनी मला तो मार्ग दाखवला. Moral of the story is, जीवनात ज्यावेळी अंधार दिसतो तेव्हा आपल्याला समजून घ्यायला हवं की तेच आपल्या जीवनाचं मोठं शिकलं कक्ष असू शकतं. ठरवलं की योग्य निर्णय घेतला आणि स्वतःवर विश्वास ठेवला तर आपलं जीवन बदलू शकतं.
शंकरच्या गोड शब्दांनी एक मोठा धडा शिकवला की धैर्य आणि आत्मविश्वास हेच यशाचे मूलमंत्र असतात. संपूर्ण कथा शिकवण. तुम्हीही आपल्या जीवनात विचार करा. प्रत्येक दिवशी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण कसे सुधारू शकतो. शंकरच्या गोड शब्दांनी मी एक गोष्ट शिकली की आपल्याला अडचणींचा सामना करायला आणि त्यातून शिकायला हवं. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आपल्याला आपल्या मानसिकतेवर विश्वास ठेवावा लागतो. आशा आहे की ही गोष्ट तुम्हाला समजली असेल. जर तुम्ही आपल्या जीवनात बदल घडवू इच्छिता तर ते इथेच आहे, आपल्या आतल्या विश्वासात. जर तुम्हाला ही कथा खूप प्रेरणादायक वाटली तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशा आणखी प्रेरणादायक गोष्टींसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.